परीक्षा जवळ आल्या, जशा डेट्स डिक्लेअर झाल्या तसं आपण कामाला लागलो. तुम्ही लागलात, मीही लागले. तुम्हाला मी वीकली स्केड्यूल बनवून दिलं अभ्यासाचं आणि त्या वीकली स्केड्यूल प्रमाणे पहिला वीक आपला कंप्लीट झाला. आपण त्याचे डाऊट सेशन घेतला, त्याची टेस्ट तुम्हाला दिली, त्याच्या नोट्स तुम्हाला दिल्या. आता आपण कालपासून सेकंड वीक चॅलेंज सुरू केलेला आहे. अजूनही तुमच्यापैकी कुणी ह्या चॅलेंजमध्ये पार्टिसिपेट करू इच्छित असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. तिथे तुम्हाला मी डेली चॅलेंजेस देत आहे सध्या आणि at the end of the chapter आपण डिस्कशन घेत आहोत. तुमचे जे डाऊट तुम्ही मला विचाराल त्या डाऊटचं डिस्कशन आपण घेणार, मग टेस्ट होणार, मग नोट्स देणार. असं प्रत्येक चॅप्टर पी वाय क्यूज देखील, येस तुम्हाला पी वाय क्यूज देखील देणार आहे चॅप्टर वाईज. सो हे सगळं तर झालंच, पण आता दिवसातले चोवीस तास आहेत, त्या चोवीस तासातला मॅक्सिमम वेळ तुमचा जातो शाळा आणि बाकीचे सगळी कामं करण्यात, आणि मग उरलेल्या वेळात मध्ये हे सगळं कसं करायचं हे सुद्धा सांगणं माझं काम आहे. हे नुसतं करा असं न सांगता ते कसं करायचं हे माहीत जेव्हा तुम्हाला पडेल तेव्हा तुमचा अभ्यास अजून जास्त इफेक्टिव्ह होईल. कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रोडक्टिव्ह काम तुम्ही करू शकाल, बरोबर? सो ॲज अ मेंटर तुम्हा माझं काम आहे तुम्हाला नुसतं अभ्यास करा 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 असं न सांगता तो प्रॉपर कसा करा हेही सांगणं. याच्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही प्रॉपर अशा सवयी सांगितलेल्या होत्या, काही मेथड सांगितलेल्या होत्या की ज्याचा वापर तुम्ही तुमच्या डेली अभ्यास करताना करून प्रॉपर पद्धतीनं स्टडी करू शकाल. आजच्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नाईन नऊ अशा हॅबिट्स किंवा अशा स्किल्स सांगणार आहे. जर तुम्हाला प्रॉपर एक म्हणतो ना आपण स्मार्ट स्टडी करायचं, कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त काम इफेक्टिव्ह करणं ह्याला स्मार्ट काम म्हणू आपण, हो की नाही? सो तशा पद्धतीचा अभ्यास करणं हे प्रत्येकाचं एम असतं. यार काय होईल असं मस्त कमी वेळेत माझं एवढं सगळं असं मी बसलोय एक तास आणि माझं एका तासात अख्खा चॅप्टर झाला, वाव काय मजा येईल. हे प्रॅक्टिकली पॉसिबल आहे का? तर उत्तर आहे येस. पण मग त्याची ऑब्व्हियसली सायंटिफिक मेथड आहे. असंच कोणी बसलं आणि पुस्तक घेऊन वाचत बसलं तर ते नाही होणार आहे. मग काय पद्धती तुम्हाला फॉलो कराव्या लागतील की जेणेकरून तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास पूर्ण करता येईल, हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या चला आता सुरुवात करूयात व्हिडिओला. त्या जे नऊ मेथड्स आहेत त्यापैकी जी पहिली मेथड आहे ती आहे use the right study supplies. आता स्टडी सप्लाईज मध्ये नुसतं स्टडी मटेरियल येतं का? तर नाही. म्हणजे ऑफकोर्स स्टडी त्याच मुलांना सवय असते की खूप सारे स्टडी मटेरियल रेफर करायचे. नोट्स दिसल्या हे घ्या, मॅमच्या नोट्स दिसल्या मॅमच्या नोट्स घ्या, डायजेस्ट घेतलं, नवनीत घेतलं, टार्गेट घेतलं, चेतना घेतलं, हे घेतलं, ते घेतलं आणि मग घेतलं तरी सगळं. पेरेंट्स पण खूपच अलर्ट असतात. माझ्या मार्केटमध्ये जे जे स्टडी मटेरियल आहे ते ते सगळं मी माझ्या मुलाला किंवा मुलीला आणून दिलेलं आहे आणि आता फक्त त्याचं काम आहे की अभ्यास करणं. अरे पण खूप सारे स्टडी मटेरियल आहेत आणि मुलाला हेच जर माहित नसेल की कशातलं काय घ्यायचं आहे तर हे सगळं जे तुम्ही घेतलं ते सगळं वेस्ट गेल्यासारखं आहे, बरोबर? आणि ती एवढी पुस्तकं बघून टेन्शन येतं ते वेगळंच, हो की नाही? तुमच्याही बाबतीत असं झालंय ना? तर आता इथं आपल्याला काय करायचंय, प्रॉपर स्टडी मटेरियल म्हणजे एक स्पेसिफिक एकच काहीतरी घ्या. जसं मी माझ्या मुलांना सांगते, ह्या ज्या नोट्स आहेत आपल्या काढलेल्या कमीत कमी तीन ते चार स्टडी मटेरियलचा वापर करून काढलेल्या आहेत. सो ह्या नोट्स रेफर करणं it means you are already three to four study material. So मी माझ्या मुलांना तरी एक टेक्स्ट बुक आणि दुसरं म्हणजे माझ्या नोट्स, ह्याच्याशिवाय तिसरं स्टडी मटेरियल मी वापरून देत नाही. ह्याचा रिझन असा आहे, it creates only confusion in your mind. तुमच्या माइंडमध्ये नक्की ह्यातलं बघू का त्यातलं बघू हे कन्फ्युजन होतं, दुसरं काही होत नाही. So to avoid confusion, to be more focused, तुम्हाला एक ठरवून घ्यायचंय की बाबा मी ह्यातला अभ्यास करणार आहे, ह्याच्याशिवाय मी दुसरं काही, अरे काही नसतं वेगळं, शब्द इकडं तिकडं फिरवलेले असतात फक्त. तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर तुमच्या लक्षात येईल. सो स्टडी मटेरियल आपण एखादं कोण काहीतरी एकच आणि टेक्स्टबुक ह्या दोन शिवाय तिसरं काहीही घ्यायचं नाही आहे. प्रॉपर प्लॅनिंग स्टडीचं आपल्याला करण्यासाठी ह्या गोष्टी खूप जास्त मॅटर करतात. सो राईट स्टडी मटेरियलचा वापर करणं हे तुमची पहिली स्टेप आहे to become more focused, more तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढण्यासाठी आणि कॉन्फिडन्स वाढण्यासाठी. त्यानंतर दुसरा जो आहे it is prioritizing study. आता प्रायोरिटायझिंग स्टडी म्हणजे काय? बऱ्याच स्टुडंट्सचा हा प्रॉब्लेम असतो. येऊन बसतात, पुस्तक घेऊन बसतात आणि आता ह्यातलं काय करायचंय हेच माहित नाही. मग थोड्या वेळानं एखादं सायन्सचं पुस्तक घेतलं, वाचायला सुरू केलं आणि एक पाच मिनिटांनी अरे यार हे मॅथ्सचं सबमिशन होतं ते राहिलंच, मग ते करायला घेतलं. मग थोड्या वेळानं परत अरे यार एस एस टीच्या मॅमने उद्याच मला नोटबुक द्यायला सांगितलं आणि माझं काहीच झालेलं नाहीये, काय करू काय करू काय करू, होतं असं तुमचं. आता हे सगळं अवॉइड करायच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, प्रायोरिटायझिंग the study. इथं तुम्हाला एक हे दिसतं, याच्यामध्ये मी काय दिलंय. सो प्रायोरिटायझिंग करण्यासाठी तुम्हाला मी हेल्प करते इथे. कुठलं काम आधी आणि कुठलं काम नंतर करायचंय हे कसं ठरवणार याच्या साह्यानं. कसं बघा, एक काम डोळ्यासमोर आणा. फॉर एक्झाम्पल, मला अभ्यासाला तर सायन्स मी घेतलाय समजा, तर आता तुमच्या शाळेमध्ये क्लासमध्ये सायमल्टेनियसली तुम्ही काम करत असताय. सो बऱ्याच अशा गोष्टी असतात की टीचरने सांगितलेल्या असतात की आज सबमिट करा, उद्या सबमिट करा, दोन दिवसांनी सबमिट करा, पुढच्या आठवड्यात सबमिट करा, पुढच्या महिन्यामध्ये टेस्ट असते, पुढच्या दोन महिन्यामध्ये आपली ओरल असते. हे सगळं स्केड्यूल तुम्हाला माहीत असतं शाळेमधलं आणि क्लासमधलं. एक सरप्राईज टेस्ट सोडल्या तर बाकी ऑलमोस्ट टेंटेटिव्ह स्केड्यूल तुम्हाला सगळ्याचं माहीत असतं. सो कुठलंही काम अभ्यास करायला घेत असताना ह्याचा आधी विचार करायचा. जर ते अर्जंट आहे, इम्पॉर्टंट असेल तर, म्हणजे ज्याला डेडलाईन आहे, जसं मी आत्ता म्हटलं उद्या सबमिशन करायचंय, परवा करायचंय, तर ते काम पहिलं करायला घ्यायचं. Because तुमचे इंटरनल मार्क्स देखील असतात, तुम्ही सबमिशन्स टाइम टू टाइम करताय की नाही, व्यवस्थित करताय की नाही, सो ह्या गोष्टीला देखील मार्क्स आहेत, इंटरनल असेसमेंट. सो आपल्याला त्याला पहिल्यांदा प्रायोरिटाईज करायचंय. त्यानंतर मग समजा टेस्ट आली आहे, एक दोन दिवसांनी टेस्ट आहे, मग त्याचा पहिल्यांदा अभ्यास करायचा आहे. सो आधी ते काम अर्जंट असेल तर बघा, तर लगेच करा, नसेल समजा not urgent आहे बट इम्पॉर्टंट आहे, अर्जंट नाही आहे म्हणजे आता आत्ताच्या आत्ता केलं पाहिजे असं नाही, पण ते इम्पॉर्टंट आहे, मग ते स्केड्यूल करून ठेवा की आज आज आता हे केल्यानंतर चालेल, पहिल्यांदा मी आज हे कंप्लीट करतो, मग उद्या मी ते काम घेईल अशा पद्धतीनं, किंवा मी ह्या आठवड्यात हे करेन, पुढच्या आठवड्यात ते करेन. ह्या पद्धतीनं तुम्हाला कामाची विभागणी एकदा झाली की मग त्याच्यावरती तुम्हाला त्याला अनुसरून काम करायला खूप सोपं पडतं. त्यानंतर अर्जंट आहे बट not important, म्हणजे अर्जंट इथं बघायचं ह्यामध्ये अर्जंट आहे पण इम्पॉर्टंट, थोडंसं त्याला तुम्ही स्पेसिफिक स्किल सेट लागत नाही आहे, एवढं काही इम्पॉर्टंट नाही आहे, मग ते डेलिगेट करून टाका, कोणाला तरी दुसऱ्याला द्या. बरोबर, जसं <laughs> आता सांगू नका कोणाला, मी बरेचदा कॉलेजमध्ये असताना असं खूप काम असलं ना की डायग्राम काढायचं काम असंच कोणाला तरी सांगायचे घरामध्ये करायला. मग अर्जंट आहे बट त्याला काही असं मला मीच ते काढलं पाहिजे किंवा मीच दाखवलं पाहिजे असं नाहीये. मग अशा वेळेस ते काम कोणाला तरी दुसऱ्याला देऊन टाका, ते करू देत. हा, बट जिथं तुमचं स्किलची गरज नाही असं. बट बरेचदा मी तर असं सांगेन की डायग्राम्स वगैरे काढणं हे देखील तुम्हाला परीक्षेसाठी इम्पॉर्टंट आहे. सो त्या पद्धतीनं तुम्ही तुमचं काम डिव्हाइड करू शकता. त्यानंतर not urgent आहे आणि not important आहे तर ते करू नका. आता ह्याच्यामध्ये खूप सारी लिस्ट त्यातच येते, टीव्ही बघणं, मोबाईल बघणं, मित्रांच्या बरोबर फिरणं, पार्ट्या करणं, so and so and so on.
सो त्या अर्जंटही नाहीत, इम्पॉर्टंटही नाहीत, त्या कामाला आपल्याला करायचं नाहीये, राईट? सो ह्या पद्धतीनं तुमचं काम डिव्हाइड करा, तुम्हाला अजून फोकस्ड राहायला मदत होईल. त्यानंतर तिसरं जे आहे ते वर्किंग अंडर प्रेशर. ह्या की ह्या ह्यापैकी कोणत्या कोणतं चित्र तुम्हाला रिप्रेझेंट करतं, तुमचं तुम्ही ठरवा, मला नका सांगू, तुमचं तुम्ही ठरवा, तुम्ही हे आहात की हे आहात. मग आता ह्याच्यामध्ये काय फरक आहे सांगते. वर्किंग अंडर प्रेशर म्हणजे एक कसं असतं बघा, कधी कधी थोडासा कामाचा ताण असणं हे देखील गरजेचं असतं, सो that तुम्हाला त्या कामाचा एक प्रकारचा सिरियसनेस येतो. जसं आत्ता आपण सगळे कामाला लागलोय, वर्षाच्या सुरुवातीला दहावी आली आहे, ठीक आहे, दहावीमध्ये आपण गेलो वगैरे सगळं झालं, बट आपण खऱ्या अर्थानं कामाला कधीपासून लागलो रे? ज्या दिवशी बोर्डानं डेट डिक्लेअर केली तेव्हा, होय की नाही? सो मग एक प्रकारचं प्रेशर त्याच्यात आलं. मग आपल्या हातात काय आहे, किती वेळ उरलाय, आपण सगळं कॅल्क्युलेशन केलं, मग मॅमने टाइम टेबल बनवलं, वीकली डेली सगळं केलं. हे आपण काय करत आहोत? It is nothing but we are working under pressure. So कधी कधी this working under pressure helps to improve your concentration, helps to be more focused on the work. मग आपण म्हणतो की अरे यार नाही नाही, मला आता असा टाइमपास करून नाही चालणार, चार महिन्यावर परीक्षा आलेली आहे, बरोबर की नाही? सो अशा प्रकारचं प्रेशर मी म्हणत आहे. म्हणजे रोजचा अभ्यास, आता हे रोजच्या अभ्यासात कसं अंमलात आणायचं? सो एखादं काम करत असताना तुम्ही स्वतःला एक टार्गेट द्या की ह्या ह्या एका तासात, अर्ध्या तासात मला हे हे कम्प्लीट करायचंय. एका खोलीत बसा, वेळ लावा, टायमर लावा आणि मग ते काम तेवढ्या वेळेत कम्प्लीट करायचा प्रयत्न करा. म्हणजे काय होतं, तुम्ही जास्त कॉन्सन्ट्रेशन देऊन त्याच्यावर काम करताय, म्हणजे कमी वेळेत तुमचं जास्त काम तिथं होतं. तेच तुम्ही आळमटळम करत नुसतं असं तिकडं तिकडं बघत, घरी चार माणसं आहेत, कुणी काय करतंय कोण काय करतंय असं बघत तुम्ही काम केलं, अभ्यास केलात, किंवा मग बाहेर मित्रमैत्रिणींच्या आता ते खेळतायत ते बघून मग अरे यार मी कधी खेळायला जाणार, हा अभ्यासच काय, असं न करता तुम्ही जेव्हा स्वतःला एका प्रेशर अंडर ठेवता, एक टार्गेट देता, तेव्हा कमी वेळेत जास्त इफेक्टिव्ह आणि चांगलं काम होतं. हे तुम्ही ऑब्झर्व करून बघा, होतं की नाही? सो रोजची कामं झाली म्हणजे रोजचा अभ्यास करताना किंवा मग चॅप्टर संपला, तुम्ही जेव्हा टेस्ट देता तर त्या टेस्ट देताना सुद्धा जसं तुम्ही परीक्षेत बसलाय, परीक्षा हॉलमध्ये बसलाय, असं वातावरण क्रिएट करायचं. कोणाला सांगायचं की मला तो दोन तास उठवायचं नाही, मी घड्याळ लावून इथं हा पेपर सॉल्व्ह करणार आहे, म्हणजे मग एक प्रकारचं त्यात सिरियसनेस येतो.
कोणतंही काम कॅज्युअली न घेता प्रॉपर इंटेन्शनली जेव्हा तुम्ही करायला जातात तर तिथं तुमचं काम ते जास्तीत जास्त प्रोडक्टिव्ह होतं, ह्याचा असा अर्थ आहे. त्यानंतर पुढचं आहे इफेक्टिव्ह रीडिंग. आता इफेक्टिव्ह रीडिंग म्हणजे काय? या इफेक्टिव्ह रीडिंग म्हणजे दोन कॅटेगरीज अगेन. इथं जसं तुम्हाला पहिलं दिसतंय हा प्रकार not effective आहे आणि हा इफेक्टिव्ह रीडिंग आहे. पुस्तक बऱ्याच मुलांना सवय असते की पुस्तक समोर घ्यायचं आणि असं बसायचं, असं बरोबर, डोक्यात काहीतरी वेगळेच विचार असतात, समोर पुस्तक असते, आई बाबांना विचार तर अरे तो वाचत बसलाय, ती वाचत बसली, ती अभ्यास करते, त्यांना डिस्टर्ब करू नका. आणि हे काय करतायत, खडू खयालो में डुबे, हो की नाही? असं होतं की नाही सांगा खरं खरं तुमचं. ह्याच्यातून खूप जास्त वेळ वाया जातो तुमचा, बाकी दुसरं काही होत नाही. मग इफेक्टिव्ह रीडिंग कसं करायचं? कधी सुद्धा पुस्तक जेव्हा तुम्ही पुस्तक तर वाचणं मस्त आहे आपल्याला टेक्स्टबुक, because परीक्षेमध्ये बरेचसे प्रश्न असे असतात की ज्याचं टेक्स्टबुक रीडिंग प्रॉपर आहे त्यालाच त्या प्रश्नांचं उत्तर देता येतं, अदरवाईज नाही. सो टेक्स्टबुक थरली तुमचं रीड होणं हे जास्त महत्वाचं आहे. मग जेव्हा तुम्ही पुस्तक अभ्यासाला घेऊन बसाल, हातात पेन्सिल घेऊन बसायची, पेन नाही हं, किंवा खूप सारे रंगरंगोट्या करत बसायची सवय असते बऱ्याच मुलांना. सो पेन्सिल घ्या किंवा एखादा हायलायटर घ्या आणि बसायचं पुस्तक वाचायला. वाचायला बसताना तुम्ही काय करणार, सगळ्यात पहिल्यांदा कसं करणार, इफेक्टिव्ह रीडिंग करण्याची सायंटिफिक पद्धत बघा काय आहे. तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा चॅप्टरचं हेडिंग वाचलं, त्याच्यामध्ये काय काय सब पॉइंट्स आहेत, म्हणजे ह्या चॅप्टरमध्ये आपल्याला काय काय शिकवलंय हे बघायचं. त्यानंतर जे ॲडिशनल माहिती असते, काहीतरी वर्ड्सना अंडरलाईन केलेलं असतं, काही वर्ड्स इटॅलिक्समध्ये लिहिलेले असतात, काही वर्ड्स बोल्डमध्ये लिहिलेले असतात, ते एकदा बघून घ्यायचं. सुरुवात वाचायला सुरुवात करण्याच्या आधीच मी सांगते हा. मग इंडेक्स बघितली किंवा कंटेंट्स असतात बघा, सुरुवातीला कंटेंट असतात आणि शेवटी समरी असते, मेमरी हे असतं. सो पहिल्यांदा ते बघायचं, म्हणजे तुम्हाला आयडिया येते की हा ह्या चॅप्टरमध्ये मला हे हे शिकायचं. आता ते बघितल्यानंतर पुढे जाऊन जेव्हा तुम्ही ऍक्च्युअल पुस्तक वाचायला घ्याल, साईडला तुमची एक नोटबुक ठेवायची ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या नोट्स काढणार आहात. ह्या नोट्स एकदम शॉर्ट नोट्स असतील की प्रत्येक पॅसेज वाईज, पॅरेग्राफ वाईज. आता तुमचं समजा आपण हीट चॅप्टर करायला घेतला, लॅटेंट हीटची कन्सेप्ट घेतली, लॅटेंट हीटची कन्सेप्ट तुम्ही इकडे वाचताय आणि मग इकडे what is latent heat of fusion, what is latent heat of vaporization असे पॉईंट, आणि ते पण व्याख्या सगळ्या नाही लिहायच्या.
Heat supply, temperature raise होत नाही, टेम्परेचर कॉन्स्टंट राहतं. हीट सप्लाय केल्यावर टेम्परेचर कॉन्स्टंट राहिलं राहतंय, मग त्याला आपण लॅटेंट हीट म्हणतो. If it is converting solid into liquid, then it is latent heat of fusion. If it is converting liquid into gas, then it is latent heat of vaporization. So try to convert that paragraph into various flow charts, diagrams, एकदम as short as you possible त्याला तुम्ही कन्व्हर्ट करणार. सो ह्याला म्हणायचं इफेक्टिव्ह रिडिंग. नुसतं वाचत बसला, मग त्यातले इम्पॉर्टंट वर्ड्स असतात ते लिहून काढले, फ्लो चार्ट्स बनवले, बरोबर. अशा पद्धतीनं जेव्हा तुम्ही कराल तर that is called as effective reading. And एकदा इफेक्टिव्ह रिडिंग झालं, वाचून झालं, तुमच्या नोट्स तयार झाल्या, नोट्स तयार झाल्यानंतर मग त्याला पुन्हा एकदा एक समजा आता तुमचं कंप्लीट झालं करून एक सात आठ तासांनी पुन्हा एकदा वाचायला घ्यायचं. म्हणजे ते असतं ना की जितकं तुम्ही रिकॉल कराल तितकं ते तुमचे लॉंग टर्म, तुम्हाला माहिती आहे ना दोन प्रकार, short term memory, long term memory. So ते तुमच्या लॉंग टर्म मेमरीमध्ये ते स्टोअर व्हायला मदत होते. सो ही झाली इफेक्टिव्ह रिडिंगची पद्धत. ही एक इफेक्टिव्ह रिडिंगची स्ट्रॅटेजी आणलेली आहे मी तुम्हाला. बघा की पी क्यू थ्री आर अशी ती स्ट्रॅटेजी आहे इफेक्टिव्ह रिडिंग करण्याची. पी म्हणजे काय? प्रिव्ह्यू. प्रिव्ह्यू म्हणजे जे आता तुम्हाला सांगितलं, वाचायला सुरुवात करण्याच्या आधी ते मटेरियल काय आहे ते सगळं इम्पॉर्टंट वर्ड्स हे सगळे बघून घेतले मी पहिल्यांदा ओव्हरऑल. हा चला मला ह्याच्याशी रिलेटेड अभ्यास करायचा आहे, हा प्रिव्ह्यू झाला. क्वेश्चन, जनरेट क्वेश्चन्स म्हणजे आता ते पॅरेग्राफ समजा आता लॅटेंट हीटचाच आहे, मग तुम्हाला त्याच्याशी रिलेटेड काय काय प्रश्न पडले हे डोक्यामध्ये ठेवायचं किंवा लिहून काढा. लॅटेंट हीट काय असेल किंवा ते चित्र दिसतंय, ह्या चित्रात हे काय सांगितलंय, असे तुम्हाला प्रश्न पडतील. आणि मग रीड करायचं, रीड ऍक्टिव्हली अँड क्रिटिकली, मग rephrase into your own words. मग त्या रिडिंग केल्यानंतर मग तुम्ही तुमच्या नोट्स बनवल्या आणि मग आता जसं सांगितलं तसं ते रिव्ह्यू करायचं सात ते आठ तासांनी पुन्हा एकदा वाचायचं. सो ह्याला P Q three R strategy असं म्हणतात. रिडिंगची ही स्ट्रॅटेजी माहित होतं तुम्हाला, इतकं सायंटिफिक असतं सगळ्या गोष्टी, इंटरेस्टिंग ना. आता नेक्स्ट जी स्ट्रॅटेजी आहे ती आहे reviewing the knowledge, sorry reviewing the knowledge, हे तुम्हाला मी आत्ताच सांगितलं. आणि त्यानंतर येतं मेमोरायझेशन अँड ऍप्लिकेशन. रिव्ह्यू केलं, आता रिव्ह्यू करायची पण एक टेक्निक आहे बरं काय रे बाळांनो. रिव्ह्यू करत असताना पहिल्यांदा तुमचं पहिला रिव्ह्यू होईल वाचन झाल्यानंतर आठ तासांनी, दुसरा रिव्ह्यू होईल वाचन झाल्यानंतर सोळा तासांनी, आणि तिसरा रिव्ह्यू होईल वाचन झाल्यानंतर चोवीस तासांनी. मग काय परत परत वाचायचं? सगळं नाही परत वाचायचं. तुम्ही ज्या नोट्स काढल्यात ना त्या छोट्याशा, ते परत वाचायचं, पुन्हा पुन्हा वाचायचं. हे वाचण्याचं रिझन काय, तर पुन्हा पुन्हा जेव्हा तुम्ही वाचाल तेव्हा तुम्हाला बरेचदा म्हणजे कधी होतं कसं होतं की एका वाचनात बरेचदा लिंक लागत नाहीत किंवा दोन वेगवेगळ्या घटनांच्या मधलं कोरिलेशन समजत नाही. तुम्ही जेव्हा पुन्हा वाचायला घेता आधीच्या गोष्टी क्लिअर होतात. मे बी अजून काही प्रश्न पडतील तुम्हाला त्याच्यावर, अरे मग हे म्हणजे काय, मग असे प्रश्न पडले तर पुन्हा टेक्स्टबुककडे वळायचं, नाही प्रश्न पडले तर मग समजून जायचं की हे चाललंय, स्टोरेज चालू आहे, डाउनलोडिंग चालू आहे आपल्या जी लॉंग टर्म मेमरी आहे त्याच्यामध्ये, राईट. सो ही पद्धत झाली. आणि मग मेमरायझेशन आणि ऍप्लिकेशन मध्ये काय, तर मग एकदा कळलं तुम्हाला, एकदा वन्स you R confident, मग तुम्ही त्याच्यावरचे पेपर सॉल्व्ह करायला घ्या, त्याच्यावरचे क्विज सोडवा. ह्याला म्हणायचं मेमोरायझेशन आणि ऍप्लिकेशन. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की ऍक्च्युली मी काय केलंय आणि मग ते मला व्यवस्थित मांडता येतं का, because बोर्डमध्ये तर तुमचं इव्हॅल्युएशन तुम्ही काय लिहिलंय, कसं लिहिलंय ह्याच्यावरती होणार आहे. मग जे मी वाचलंय, जे मी लक्षात ठेवलंय ते मला प्रॉपर मांडता येतं का, हे बघायचं. ह्याला म्हणायचं memorization and application. Then comes the next, set and follow routine. सगळं आहे पण आम्ही इथंच माती खातो. आपलं डेली रुटीन असतं, मी पाच वाजता उठणार, दहा वाजता झोपणार, मी सकाळी दहा वाजता शाळेत जाणार, सकाळी सहा वाजता क्लासला जाणार. But what about study routine? या या वेळेस मी हे हे करणार. सो आत्ता जे आपण करतोय तो तोच पार्ट आहे. आता मी जे तुम्हाला डेली हे करून दिलेलं आहे स्केड्यूल, आता लवकरच ह्या एक दोन दिवसात तुम्हाला मी टाइमली स्केड्यूल देईन, म्हणजे ह्या वेळेस हे करायचं, ह्या वेळेस ते करायचं. सो that आता तुमच्या प्रत्येकाचं बायोलॉजिकल क्लॉक वेगळं असतं, कोणी ना आउल्स असतात आणि कोणी अर्ली बर्ड्स असतात. मग कोणाला रात्री जागून अभ्यास होतो, कोणाला पहाटे उठून अभ्यास होतो. प्रत्येकाची मेथड ही वेगवेगळी, एक मेथड दुसऱ्याला कधीच लागू पडत नाही. म्हणजे जेव्हा मी दहावीत होते, I used to get up at two thirty A M, पहाटे अडीचला मी उठायचे, तीनला अभ्यासाला बसायचे. अशी पद्धत होती. म्हणजे लवकर संध्याकाळी मी साडेआठला म्हणजे मी झोपलेली असायची. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते. सो तुमची ती पद्धत ओळखा आणि ते रुटीन बनवायचं आणि ते फॉलो करायचं. मग रुटीन फॉलो करण्यासाठी काय, त्याचं फॉलोअप घेत राहायचं. मग जसं इथं तुम्हाला दिसतंय, स्केड्यूल बनवून घ्या. सकाळी उठवाय उठायचं, मग ह्या ह्या वेळेस मला हे करायचंय, मंडे ट्युजडे, मग वीकली स्केड्यूल करून घ्या. आणि नुसतं करू नका, फॉलो करा. फॉलो केलं, टिक मार्क करायची, आज मी हे ठरवलं होतं हे केलं. दररोज रात्री झोपण्याच्या आधी दुसऱ्या दिवशी सकाळी आपण काय करणार ह्याचं माइंडमध्ये तरी प्लॅनिंग पाहिजे. म्हणजे मग उठलं की कळा आपल्याला एक राहतं की हां चला ह्या वेळेस मला हे करायचं आहे. हे रोजच्या रोज झालं पाहिजे. ह्याला म्हणतात सेट अँड फॉलो रुटीन. त्यानंतर आठवी आहे कोलॅबरेटिंग विथ अदर्स. याच्यामध्ये जसं तुम्हाला हे चित्र दिसतंय, खूप बोलकं चित्र आहे.
आपण जेव्हा स्वतः म्हणजे परत अगेन दोन कॅटेगरीज येतात इथं स्टुडंट्सच्या. काही स्टुडंट्स असे असतात की ज्यांना सेल्फ स्टडी करायचा असतो, म्हणजे एकट्यानं बसून अभ्यास होतो. काही स्टुडंटचा ग्रुप स्टडी होतो. पण ठीक आहे, त्याच्यामध्ये तुमचा जशी पद्धत असेल अगेन तुम्ही त्या पद्धतीनं जा. पण जर तुम्ही सेल्फ स्टडी करत असाल तर आफ्टर your study, study झाल्यानंतर ते तुमच्या फ्रेंड्स सोबत वगैरे डिस्कस करा. जर तुमचे फ्रेंड्स म्हणजे ऑनलाईन क्लासेस वगैरे असतील, तुमच्या बाकीच्या फ्रेंड्स सोबत, समजा फ्रेंड्स नाही डिस्कस, फ्रेंड्स सोबत डिस्कस करण्याचा एक फायदा काय होतो की एखादी कन्सेप्ट तुम्हाला जशी वाटते किंवा जशी समजली असं वाटते, तुमच्या फ्रेंडचा त्याच्यावरती एखादा वेगळा पर्स्पेक्टिव्ह असू शकतो. तुमच्या मेथडपेक्षा त्यांची पद्धत काहीतरी मे बी सोपी असू शकते. सो जेव्हा तुमची ही देवाणघेवाण होते, ही देवाणघेवाण जेव्हा होते तेव्हा मे बी तुम्हाला अजून काही बेटर आयडियाज मिळू शकतात रिलेटेड टू that subject, बरोबर? सो फ्रेंड सोबत डिस्कशन करणं ही एक अगेन इफेक्टिव्ह सायंटिफिक अशी मेथड आहे की ज्याच्या थ्रू तुम्ही कमी वेळेमध्ये चांगल्या पद्धतीनं अभ्यास करू शकता. आणि last but not least, planning ahead. हम्म जसं इथं तुम्हाला दिसतंय टाइम टेबल घेऊन, इथं कॅलेंडर घेऊन बसलेली आहे ही, आणि त्या अकॉर्डिंगली ती तिचं डेली स्केड्यूल हे बनवत आहे. आणि आत्ता आपण जे करतोय ऍक्च्युली हे देखील प्लॅनिंग अहेड आहे. तुम्हाला तुमच्या टेस्टच्या टेंटेटिव्ह डेट्स म्हणजे तुम्हाला माहिती असतं ना की ह्या आठवड्यात आपल्या शाळेत काय काय होणार आहे, ह्या आठवड्यात आपल्या क्लासेसमध्ये काय होणार आहे, आपल्या युनिट टेस्ट कधी आहेत, आपल्या सेमिस्टर एक्झाम्स कधी आहेत, आपले ओरल्स कधी आहेत, आपली बोर्ड एक्झाम, हे सगळं स्केड्यूल तुम्हाला माहीत असतं वर्षाच्या सुरुवातीलाच. सो तुमचा स्टडी प्लॅन करताना ह्या पद्धतीनं तुम्हाला प्लॅन करायचा आहे. म्हणजे समजा सप्टेंबर एंडला बऱ्याच जणांच्या एक्झाम्स आहेत असं धरून चालू आपण. सो आता राहिले दिवस किती, एक महिना. मग ह्या एक महिन्यातल्या तीस दिवसांच्या मध्ये मी काय काय करणार, कोणता अभ्यास आधी करणार, कोणता अभ्यास नंतर करणार. सो हे तुमचे डिफि प्रत्येकाला अगेन डिफिकल्ट वाटणारे सब्जेक्ट्स वेगळे असू शकतात. कुणाला लँग्वेजेस अवघड वाटतात, कुणाला सायन्स मॅथ अवघड वाटतो. सो त्या त्याप्रमाणे तुमचं प्लॅनिंग सब्जेक्ट वाईज करायचं आणि पूर्ण रोजचं वीकली मंथली असं प्लॅनिंग करणं. सो ही गोष्ट तुम्हाला फोकस्ड राहण्यात खूप मदत करते. आणि ते ते टास्क झाले की त्याला टिक मार्क करत चला, बरोबर? सो अशा पद्धतीनं जेव्हा तुम्ही स्टडी कराल नक्कीच, आणि हे मी नाही, हे वेगवेगळ्या सायंटिस्टनी वर्षानुवर्षे प्रयोग करून ह्या प्रूव्ह केलेल्या मेथड्स आहेत आणि त्यामुळं नक्कीच तुम्हाला तुमचे अभ्यास प्लॅन करणार करण्यासाठी ह्या नाईन स्किल्सचा फायदा होणार, हो की नाही? कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कळवा, इफेक्टिव्ह आहे की नाही मला प्रॉपर त्याचं इम्प्लिमेंटेशन करून मग सांगा.
हां, सो आवडला असेल मॅक्सिमम तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. ओके, लाईक करायला तर तुम्ही केलाच असेल. ठीक आहे, सो चला इथेच थांबूयात, भेटूयात याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच काहीतरी महत्त्वाची माहिती घेऊन. Till then good bye, thank you and all the best.